नमस्कार, मी श्वेता, Swami Anubhuti आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासोबत थोड्या वेगळ्या विषयावर बोलणार आहे. नेहमीच मी स्वामींबद्दल बोलत असते, तुम्हाला माहिती देत असते किंवा प्रचिती देत असते, कोणती अडचण असेल तर कोणती सेवा करावी या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. पण आजचा विषय हा थोडासा वेगळा आहे. खूप सारे प्रॉब्लेम्स असतात आयुष्यामध्ये माणसाला. तर मला बऱ्याच लोकांचं असं फीडबॅक होते की मॅडम तुम्ही नक्की काय करता, स्विच वर्ड काउन्सिलिंग करता म्हणजे काय करता. तर आज मी तुम्हाला स्विच वर्ड्स याच्याबद्दल काही सांगणार आहे. बघा काय होतं, माणसाच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम येत असतात. नेहमी प्रत्येक वेळेला आपण जेव्हा सेवा करतो त्या सेवेने आपल्याला फळ मिळतं ते मिळतंच, गुरुबळ आपल्या पाठीशी राहतं. पण काही शब्द, काही वर्ड्स एका मॉडर्न थेरपीने यूज केले जातात आणि ते सततच्या म्हणण्यानुसार किंवा सततचं आपण जेव्हा ते म्हणत असतो त्यावेळेस ते आपल्यावरती सकारात्मक परिणाम करत असतात. बघा, एखादे गुरु जर स्वामींना तुम्ही मानत असाल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे कंटिन्यू म्हणतच असता. एक अशी गोष्ट जी तुम्हाला इन्स्टंट हवी आहे किंवा तुम्हाला काहीतरी अचानक प्रॉब्लेम आला आहे आणि त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन हवं आहे, तर त्यावेळेस तुम्हाला एखादा तुमच्याच योग्यतेचा आणि तुमच्याच जवळ असणारा अशा गुरूंचा किंवा लक्ष्मी मातेचा किंवा काही अडचण असेल, डिसिजन घेता येत नसेल तर त्या प्रकारचा तुम्हाला स्विच वर्ड दिला जातो किंवा एखादा स्विच नंबर दिला जातो. काहीही प्रॉब्लेम असू शकतो आपल्याला, फिजिकल असू शकतो किंवा मानसिक असू शकतो किंवा आणखीन काही ऑफिसमध्ये वगैरे असं कुठलाही प्रॉब्लेम जेव्हा आपण फेस करतो त्यावेळेस हे जे स्विच वर्ड्स आणि स्विच नंबर्स असतात हे आपल्याला खूप मदत करतात. आता हे मदत कशा प्रकारे करतात, तर हा स्विच वर्ड सतत बोलण्याने ते इंटेन्शन पॉझिटिव्ह होतात आणि पॉझिटिव्ह इंटेन्शनने आपण जेव्हा सतत बोलत असतो तेव्हा आपण हे का बोलतोय तितक्या पिरियडसाठी आपल्याला ती गोष्ट लक्षात राहते आणि ती गोष्ट झालीये किंवा ती गोष्ट आपल्यासोबत घडत आहे असा आपण जेव्हा विचार करत करत हे बोलत असतो तेव्हा ते अवचेतन मनावरती हॅमरिंग होत असतं. लॉ ऑफ अट्रॅक्शन याचा अभ्यास खरोखरच अगदी अमर्यादित आणि असंख्य गोष्टींनी हा मोजता येत नाही इतका वास्ट आहे, तो खूप मोठा आहे. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ही जी मनाची शक्ती आहे ही खूप मोठी आहे. माणसाला या विश्वाच्या पलीकडे जाऊन आपलं मन हे ताब्यात ठेवता येतं आणि या विश्वाच्या पलीकडे जाऊन त्याला आपल्या सगळ्या गोष्टी साध्य करता येतात. या विश्वाला सुद्धा माणूस आपल्या अवचेतन मनाने जिंकू शकतो, तर इतकी पॉवर आपल्या या मनात असते. तेव्हा या मनाला जेव्हा जागृत करता आलं किंवा या मनाला जर तुम्हाला काबीज करता आलं तर तुम्ही सगळं काही जिंकू शकता.
तुम्हाला युनिव्हर्स, देव, तुमचे गुरु हे सगळ्यांचं पाठबळ असतं आणि फक्त आपल्याला ते जागृत करण्याचा निर्णय घ्यावा लागतो की जो आपण घेत नाही. निसर्गाचे तीनच नियम असतात. एक तर तुम्ही मागा, त्यानंतर विश्वास ठेवा आणि तिसरी गोष्ट म्हणजे ती प्राप्त करा. या तीनच गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत आणि ह्याचंच नॉलेज आपल्याला नसतं. त्यामुळे आपण जेव्हा आपल्याला कधी काही प्रॉब्लेम येतो त्याच वेळेस जागे होतो आणि मग मला ही सेवा द्या, मला ती सेवा द्या, मी हे करेन, मी ते करेन, मग तरी माझं होत नाही अशी तक्रार करत राहतो. पण या सगळ्याची गरजच येता कामा नये. यासाठी आपण स्वतः पॉझिटिव्ह असलं पाहिजे, स्वतःला एक डिसिप्लिन, एक नियम लावून घेतला पाहिजे की मी ही उपासना दररोज करेन, मी हे माझ्या मनासाठी काही गोष्टी तंतोतंत पाळेल आणि त्या गोष्टी डेली करेल. तर हे स्विच वर्ड्स आणि स्विच नंबर्स माणसाला खूप मदत करत असतात छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी. इव्हन एखादी गोष्ट जरी हरवली असेल तुमची तरी तुम्ही स्विच वर्डच्या मदतीने ती गोष्ट शोधू शकता. जसं की क्रिस्टल सर्च हा एक स्विच वर्ड आहे. तुमच्या हरवलेल्या गोष्टी इमिजिएट सापडतात 10 ते अगदी 15 मिनिटात. जर ती कोणी घेऊन गेलेलं असेल तरी ती स्वतःहून तुम्हाला त्या वेळेला जेव्हा तुम्ही ते चॅन्ट करत असता त्या वेळेला ती आणून देतात. पण हे चॅन्टिंग अगदी मनापासून झालं पाहिजे आणि हे अशा वेळेला एखादी क्षण असा येतो की आपलं ते अगदी मनापासून होत असतं आणि त्याच वेळेला त्याला प्रतिसाद मिळतो आणि युनिव्हर्सकडून अशी काही गोष्ट घडली जाते की ती गोष्ट आपल्याकडे आपोआप चालत येते किंवा ती गोष्ट सापडते किंवा कशाही पद्धतीने आपण त्या गोष्टीपर्यंत पोहोचतो. इतके अगदी जागृत आणि इतके काम करणारे, कार्यरत असे हे स्विच वर्ड्स असतात. आता या स्विच वर्ड्स आपल्या मनावरती परिणाम करण्यासाठी काही थेरपीज यूज केल्या जातात. जसं की वॉटर थेरपी असते, फिंगर थेरपी असते, तुम्ही बोटाने सुद्धा हे करू शकता, तुम्ही चॅन्टिंगने करू शकता. अशा बऱ्याच प्रकारे आपण ते स्विच वर्ड्स वापरू शकतो किंवा आपलं काम पूर्ण होण्यासाठी याची मदत घेऊ शकतो. बघा, एनर्जी सर्कल्स आम्ही तयार करतो. तुमचे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. जर तुम्हाला एखाद्या जॉबसाठी प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला जॉब मिळत नाहीये किंवा तुमची उत्तरं कॉन्फिडेंटली समोरच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत, तुम्हाला भीती वाटतीये, त्यामुळे कुठेतरी तुमचा जॉबलेस होतोय किंवा तुम्हाला असं काहीतरी तुमच्या मनामध्ये आहे की जेणेकरून हे मिळेल का नाही असं तुम्ही द्विधा मनस्थितीत आहात. खूप साऱ्या गोष्टी याला कारणीभूत असतात. त्यामुळे आधी या सगळ्याचा निचरा केला जातो आणि त्यानंतर तुम्ही प्रॉपरली इंटरव्ह्यू देऊन तुमचा जॉब मिळवू शकता. इतका कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येतो. त्यासाठी हे एनर्जी सर्कल वर्क करत असतात. तुम्हाला काही दिवस आधी हे एनर्जी सर्कल दिले जातात आणि त्यानंतर तुमच्यामध्ये हळूहळू ते सकारात्मक बदल व्हायला लागतात आणि ज्या वेळेस इंटरव्ह्यूचा दिवस उजाडतो त्यावेळेस तुम्ही पूर्ण कॉन्फिडेंटली इंटरव्ह्यू द्यायला जाता आणि त्या समोरच्या माणसाला तुम्ही फेस करता. इतकी पॉवर तुमच्यामध्ये येते. तर हे असे एनर्जी सर्कल जेव्हा आपण वॉटर थेरपी ही सगळ्यात पॉवरफुल थेरपी आहे. वॉटर थेरपीने आपण एनर्जी सर्कल जेव्हा यूज करतो तेव्हा त्याची जी एनर्जी आहे जी लॉक केलेली असते ती त्या पाण्यामध्ये उतरते आणि ते पाण्याची चव सुद्धा आपल्याला वेगळी लागते. त्यामुळे ते पाणी सुद्धा संस्कारित होतं, चार्ज होतं आणि त्याची एनर्जी तुम्हाला मिळते. त्यामुळे तुम्ही दररोज एखादा ग्लास पाणी घेऊन सुद्धा ते चार्ज करू शकता आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तुम्ही बॉटल यूज केली तर दिवसभर तुम्ही ते पाणी पिऊ शकता आणि तुम्हाला स्वतःला चार्जअप करू शकता. पण हे नियमित केलं पाहिजे आणि याच्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे. आज केलं उद्या नाही असं करायचं नसतं. हे डेली तुमच्यासोबत असलं पाहिजे. अगदी छोटे हे एनर्जी सर्कल्स असतात जे तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता आणि जिथे कुठे जाल तिथे हे चार्ज करून ते पाणी तुम्ही पिऊ शकता. ही अगदी मॉडर्न थेरपी आहे. बऱ्याच लोकांना ही माहीत आहे, त्यांच्यावर वर्क करते, पण कधी कधी कोणी आपल्याशी काही शेअर करत नाही, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी समजत नाही. पण जेव्हा आपण हे यूज करायला लागतो तेव्हा हे यूज केल्यानंतर ह्याचे खूप छान परिणाम तुम्हाला पाहायला मिळतात. माझ्याकडे खूप सारे एनर्जी सर्कल्स असतात, मी ऑर्डरप्रमाणे हे बनवून देत असते. हा एनर्जी सर्कल आहे ज्या वेळेस कोणी तुम्हाला रिस्पेक्ट देत नाही किंवा तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचंय तर परिस्थिती, सिच्युएशन जी आहे ती, टाइम, हे सगळं आणि माणसं हे सगळं तुमच्या फेवरमध्ये झालं पाहिजे अशी गोष्ट ॲटोमॅटिकली घडून येते. त्यासाठी हे एनर्जी सर्कल असतं. त्यानंतर ना हे एनर्जी सर्कल आहे तुमची इंटेन्शन पॉवर, तुमची जी इंट्युशन पॉवर आहे ती वाढवण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला बऱ्याच प्रकारे ही तुमच्याकडे सहजगत्या पैसा येण्यासाठी अगदी छोटे छोटे काहीही प्रॉब्लेम तुमच्यामध्ये असतील, पैशांच्या बाबतीत असतील तर तुम्हाला हे एनर्जी सर्कल दिले जातात. हे एनर्जी सर्कल तुम्हाला कसं यूज करायचं तेही सांगितलं जातं. हे तुमच्या तिजोरीत ठेवल्याने तुमचं धन वाढत जातं, कंटिन्यू फ्लो राहतो, कॅश फ्लो कधीही ब्लॉक होत नाही. त्यामुळे तुमच्या हातात पैसा राहतो, तुमच्या तिजोरीत पैसा राहतो आणि तुम्ही सतत जरी खर्च केला तरी तो वाढत जातो. इतका पॉझिटिव्ह बदल या एनर्जी सर्कलमुळे होतो. त्यानंतर हे छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा याच्यामध्ये कव्हर केल्या जातात. जसं की तुमचा हेअर प्रॉब्लेम, तुमचा छोटा मोठा हेअर प्रॉब्लेम जरी असेल, केस गळत असतील, असंही काही छोटंसं असेल तरी तुमचं या एनर्जी सर्कलमुळे ते दूर होतं. या एनर्जी सर्कलमुळे तुमचे केसांमध्ये नरिशिंग होतं, प्रॉपर ते स्मूथ होतात, तुम्हाला जसे हवे तसे होतात. आणि तसे का होतात तर ते हे एनर्जी सर्कल जेव्हा तुम्ही वॉटर थेरपीने चार्ज करता त्यावेळेस तुम्ही तसं मनामध्ये बोलत असता आणि ॲटोमॅटिकली ही कृती घडते. ॲटोमॅटिकली तुम्ही ते पाणी पिताना माझे केस खूप छान होत आहेत, खूप सुंदर होत आहेत. जर जॉबसाठी तुम्ही पित असाल तर मग माझा जॉब मिळाला आहे, या कंपनीमध्ये मी आज जाऊन बसलेली आहे, मला जॉब मिळालेला आहे, मला ऑफर लेटर मिळाले, मला अपॉइंटमेंट लेटर मिळाले, मी खूप खुश आहे, असं जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हिटीने इंटेन्शन करता त्यावेळेस ती गोष्ट तुमची साध्य होते. बऱ्याच वेळेला आपण निगेटिव्हिटीमध्ये असतो, विचार करत असतो आणि तेच आकर्षून घेतो. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर तुम्हाला हे एनर्जी सर्कल खूप म्हणजे खूप जास्त मदत करतात. आता हे आहे हेल्थसाठी केलेलं एनर्जी सर्कल. हे आहे हेल्थसाठी केलेलं एनर्जी सर्कल. तुमची हेल्थ कायम व्यवस्थित राहावी, तुम्ही नेहमी फिट असावं, फ्रेश असावं, यासाठी हे एनर्जी सर्कल तुम्हाला दिलं जातं. तर अशा पद्धतीने हेल्थ, वेल्थ, रिलेशन या सगळ्यासाठी तुम्हाला एनर्जी सर्कल मिळतात. तुमचे छोटे मोठे फिजिकल प्रॉब्लेम, पेन होत असेल, काही होत असेल तर त्याच्यावरही तुम्हाला छोटे छोटे स्विच मंत्र किंवा स्विच वर्ड्स दिले जातात, जेणेकरून ते चांट केल्याने तो प्रॉब्लेम तिथल्या तिथे सॉल्व्ह होऊ शकतो. इव्हन ॲसिडिटी सारखे प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह होतात. तर अशा पद्धतीने हे एनर्जी सर्कल तुम्हाला खूप खूप मदत करतात. माझ्याकडे हे एनर्जी सर्कल ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतात. तुम्हाला जर तुमचा कोणताही प्रॉब्लेम असेल, अगदी छोट्यातला छोटा प्रॉब्लेम जरी असेल तरी हे अगदी तुम्हाला खूप मदत करतात आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. मला खूप छान छान फीडबॅक आलेले आहेत आणि हे एनर्जी सर्कल मी स्वतः यूज करते, मी स्वतः याचे अनुभव घेतले आहे माझ्या जॉबच्या वेळेला, माझ्या बिझनेसच्या वेळेला. त्यामुळे मी आत्ता तुम्हाला खात्रीपूर्वक हे सांगू शकते. खूप सारे लोक आहेत, माझ्या घरातले सुद्धा लोक आहेत ज्यांना सांगावं लागत नाही की तुम्ही पाणी चार्ज करून प्या. त्यांचे ते येतात, त्यांच्या एनर्जी सर्कल रोज सकाळी ठेवतात टेबलवर आणि त्याच्यावरती पाण्याचा ग्लास ठेवून ते एनर्जी सर्कल चार्ज करतात आणि ते पाणी पितात आणि त्यांनाही खूप छान याचे बदल जाणवले आहेत. इव्हन माझ्या मुलाला, माझ्या मिस्टरांना सुद्धा खूप छान बदल जाणवलेले आहेत. तर हे सगळ्या गोष्टी या एनर्जी सर्कलमुळे होतात. हे एनर्जी सर्कल म्हणजे एक छोट्या मंत्रासारखेच आहेत. हे जे आम्ही आतमध्ये सर्कलमध्ये लिहितो हे एक मंत्र लिहिल्यासारखंच असतं. आता याच्यामध्ये सुद्धा ओम बेकंजा बेकंजा महा हे असं लिहिलेलं आहे. हा एक मंत्र आहे, ही एक टेक्निक आहे जेणेकरून तुमचं आरोग्य अगदी व्यवस्थित राहण्यासाठी या सर्कलमध्ये त्याला लॉक केलं जातं आणि त्याची एनर्जी ही आपल्याला मिळते, आपल्या बॉडीमध्ये उतरते. त्यामुळे हे एनर्जी सर्कल अगदी छोटे छोटे प्रॉब्लेम जरी असेल तरी खूप मदत करतात. त्यामुळे तुम्हाला हे हवे असल्यास मला तुमचा प्रॉब्लेम माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा.
आणि त्याच्यासाठी एनर्जी सर्कल मी तुम्हाला नक्कीच सुचवेल आणि ते ऑर्डर करा आणि त्याचा नक्कीच तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. खूप छान आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये येईल आणि तुमचं काम पूर्ण होईल असे हे एनर्जी सर्कल आहेत. तर हे नक्की ऑर्डर करा आणि बघा, खूप छान याचा तुम्हाला रिझल्ट येईल. यासाठी फक्त तुम्हाला मला तुमचा प्रॉब्लेम सांगायचा आहे आणि त्याच्यावर मी तुम्हाला जे एनर्जी सर्कल सुचवेल ते तुम्हाला ऑर्डर करायचं आहे आणि अगदी कमी दरामध्ये मी तुम्हाला हे एनर्जी सर्कल प्रोव्हाइड करते. Because हे मला जे सुचलेलं आहे हे स्वामींच्या कृपेने सुचलेलं आहे आणि त्यासाठी सगळ्यांना याचा लाभ मिळावा म्हणून ही छोटीशी स्वामी सेवा मी अगदी कमी दरामध्ये तुम्हाला देत असते. तर हे तुम्ही नक्कीच घ्या आणि याचा उपयोग करून घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.